हॅलो गाईज, तर उजाळा लहानपणीच्या आठवणींना या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जर तुम्ही रिलेट केलं तर तुमच्या लहानपणीच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आजपासून आपण सिरीज स्टार्ट करतोय, ज्याच्यामध्ये ज्या ज्या लहानपणीच्या मराठी शाळेतल्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा टॉपिक आहे उचलबांगडी. तर उचलबांगडीमध्ये कसं असायचं, सपोज दोन मुलं आहेत, दोघांची भांडणं झालेत, ठीक आहे. आणि एक जण गुरुजींना जाऊन सांगायचं की गुरुजी, ह्यानं मला मारलं. गुरुजी बोलायचे, जा त्याला बोलवून घेऊन ये. मग हे लोक परत त्या पोराकडे जाणार, त्याला म्हणणार की चल गुरुजींनी बोलावले. तो म्हणणार मी नाही येणार. मग हे परत टीम गुरुजींकडे जाणार की गुरुजी, तो काही येत नाहीये, उचलबांगडी करू. उचलबांगडीला परमिशन भेटली की मग एक वेगळाच जोश असायचा. मग ह्यांची टीम सगळी त्या मुलाकडे जाणार, दोघांनी दोन हात धरायचे, दोघांनी दोन पाय धरायचे, उचलून आणायचं. त्यात बघणाऱ्यांची एनर्जी वेगळीच की काहीतरी वेगळं होणार आहे, गुरुजी आता मारतात का काय. तर हे आमच्या शाळेत व्हायचं, मी मराठी शाळेत होते तेव्हा. तुमच्या शाळेत व्हायचं का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे लोक मराठी शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेत ते नक्कीच ह्या गोष्टीशी रिलेट करतील, हो ना?